आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. गावातील दारू अड्डा उद्ध्वस्त करून रेठरे हरणाक्षच्या महिला सरपंच शुभांगी बिरमुळे यांनी कौतुकास्पद कामगिरी केली आहे. त्यांच्या या धाडसाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. वाळवा तालुक्यातील रेठरे हरणाक्ष येथे एका पानपट्टी दुकानात बेकायदेशीर दारू विक्री होत असल्याने ग्रामपंचायतीमार्फत तीन वेळा नोटीस देऊनही बेकायदेशीर दारू विक्री सुरूच होती. याबाबत ग्रामपंचायतीच्या वतीने इस्लामपूर पोलिसांना सुद्धा तीन वेळा तक्रारी अर्ज देण्यात आला होता. मात्र तरी सुद्धा काही फरक पडत नसल्याने व वारंवार येणाऱ्या महिलांच्या तक्रारींची दखल घेत स्वतः सरपंच शुभांगी बिरमुळे या रणरागिणी बनून थेट पानपट्टी दुकानात धाड टाकून देशी दारूच्या बाटल्या नष्ट करून पानपट्टी चालकाला चांगलाच दम भरला व इस्लामपूर पोलिसांच्या स्वाधीन केले. हे नेमके काय प्रकरण आहे याबाबत रेठरे गावच्या सरपंच शुभांगी धनाजी बिरमुळे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे एम चोवीस तास न्यूजचे मुख्य संपादक दिलीप मोहिते यांनी.
वाळवा तालुका हा क्रांतीवीरांचा तालुका म्हणून ओळखला जातो. याच तालुक्यातील आपले पांडू मास्तर असतील किंवा नाना पाटील असतील, या लोकांनी आपल्या कर्तृत्वावरती देशासाठी आहुती देऊन वाळवा तालुक्याचं नाव मोठं केलं आहे. आणि याच तालुक्यातील रेठरे हरणाक्ष येथील महिला सरपंच शुभांगी धनाजी बिरमुले यांनी एक क्रांतिकारक काम असं केले असं आपण म्हणू. त्यांचा जिल्ह्यामध्ये सर्वत्र नावलौकिक चालू आहे आणि सगळ्या त्यांचा कौतुकाचा वर्षाव होत आहे. ते कोणतं काम होतं, त्यांनी काय असं काम केलं होतं की ज्यांनी सगळं समाजात जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव होतं आहे? मॅडम नमस्ते, एम चोवीस तासमध्ये आमचं आपलं स्वागत आहे. आम्हाला तुमच्याकडून ऐकायला जा खरंच आनंद वाटेल आणि आमच्या प्रेक्षकांना आनंद वाटेल की तुम्ही आज जिल्ह्यामध्ये तुमच्याकडं सर्वत्र नाव झालं आहे. नेमकं गावातील कोणता प्रकार असा होता की जेणेकरून तुमचं चांगलं नाव लौकिक झालं आहे आणि ते तुम्ही एक बेकायदेशीररित्या काम चालू होतं ते तुम्ही बंद केलं आहे, कोणतं काम होतं असं?
दारूचं दुकान होतं आणि त्यामध्ये दारू विक्री होती. महिलांनी तिथं त्रास होत होता, शाळेला येण्या जाणाऱ्या मुलींनी त्रास होत होता. त्यामुळे तिथली दारू बंद करावं असं मला वारंवार वाटायचं. आणि प्रतीक दादांची गाडी आली होती उद्घाटनाला. प्रतीक दादाची गाडी आली होती त्यावेळेस महिलांनी सांगितलं होतं की दादा गाडी म्हणजे दारूचं इथं दुकान आहे आणि आम्हाला भयंकर इथं त्रास होतो. मग त्याच्यावर ॲक्शन घेतली आपण, ग्रामपंचायतीकडं तीन वेळा नोटीस दिलं होतं, तरीसुद्धा त्यांनी काही बंद केलं नाही. ग्रामपंचायत शिपाईंनी सांगितलं तरी म्हणजे दारू चालूच आहे मॅडम, तिथं काही बंद केलेलं नाही आपण नोटीस देऊनसुद्धा. मग मी तिथं गेले धाड टाकायला, तर बाहेरनं विचारलं आहे काय दारू, चालू आहे का? तर नाही म्हणला, बंद केलं आहे. नाही बाहेर या म्हणलं, मला बघायचं आहे आत. तर गेले तर दोन बॉक्स दारू, दारू हे विकायला लागलाय. मग आम्ही बॉक्स घेतला आणि एक दारूचा बॉक्स फोडून टाकला तिथं आणि एक आमच्या ताब्यात घेतला ग्रामपंचायतीत. आणि तो पोलीस स्टेशनला आम्ही कळवलं, तुमचं ताब्यात घ्या आणि त्याला पण ताब्यात घ्या.
आम्हाला की तुमचा राजकीय प्रवास हा कसा झाला म्हणजे आणि तुम्हाला सध्या कशा पद्धतीने सपोर्ट भेटतो?
सपोर्ट मला चांगलाच भेटतोय, कारण आमचे जे राजकीय नेते आहेत त्यांचं मार्गदर्शन कायमच माझ्या बरोबर असते. सुजित मोरे दादा, जयवंत मोरे आप्पा, धनाजी बिरमय माझे मिस्टर बापू, दिलीप मोरे दादा, उमेश पवार, धैर्यशील मोरे भैया, उपसरपंच अभिजित मोरे, त्यांच्या साथीनं सगळं काम करतोय आपण. आणि सुरेश बापू मोरे पवार, जयकर शिंदे, विशाल पाटील, पांडुरंग मोरे तात्या यांच्या मार्गदर्शन म्हणजे वेळेवर वेळोवेळ मला मार्गदर्शन असते. तुम्ही तुम्हीच केलं पाहिजे आणि तुम्हीच बाहेर आला पाहिजे.
सध्या तुम्ही गावातील नागरिकांसाठी किंवा महिला भगिनीसाठी एवढं फार मोठं एक दारूचं दुकान बंद करून एक चांगला संदेश दिला आणि चांगला उपक्रम केलाच केलाय, पण याच्याबरोबर आणखी काय तुम्ही गावाच्या नागरिकांसाठी काय उपक्रम तुम्ही राबवता?
नागरिकां महिलांच्यासाठी वेगवेगळ्या खेळ पैठणीचा कार्यक्रम घेतला, प्र प्रशिक्षण घेतो, म्हणजे महिलांच्या सक्षमतेसाठी आपण ट्रे ट्रेनिंग घेतोय. परत विविध प्रकारचे कार्यक्रम असतात. परत आठ मा आठ मार्च जागतिक महिला दिना दिवशी आपण दोन मुलीवर ऑपरेशन केले, त्यांना दोन दोन हजाराचं चेक दिले आपण. हां.
आणखी काही नवीन तुम्हाला उपक्रम गावात राबवायचे आहेत आणखी राहून गेले आहेत किंवा अजून करणार आहेत असं काही?
हो, महिलांनी असेच मला साथ दिली. महिलांच्यासाठी भरपूर करायचं. आपण सा जयंतराव पाटील साहेबांच्याकडे सुद्धा गृहउद्योग, कारण रेठरे हरणाक्ष गावामध्ये महिलाच नाही, सुशिक्षित बेकार तितक्याच आहे ते, कारण महिलांनी एस टीची ब सोय नाही, त्यामुळे बाहेर जाता येत नाही आणि गाव खानदानी, त्यामुळं बाहेर पडू शकत नाही त्या. त्यामुळं जयंत पाटील साहेबांनी सुद्धा गावात महिलांच्यासाठी गृहउद्योग द्यावा अशी मी एक विनंती करते त्यांना.
ही चांगली गोष्ट आहे. जे महिला बाहेर जाता जाण्यापेक्षा काहीतरी उद्योग त्यांना असावा घरगुती आपला.
हो, घरगुती उद्योग असावा असं मला साहेबांच्याकडं एक विनंती मी करते.
हां.
आणि मा म्हणजे मी सुद्धा म्हणजे बरेच वेळा माझ्या नेतेच मी तीच सांगू शकते, कारण माझ्याकडं महिला गृहउद्योगासाठीच येत असते त्या आता. हो, की मॅडम आम्हाला बाहेर जाता येत नाही, बाहेर म्हणजे बाहेर पडू शकत नाही, वेळेवर घरी या लागते, बाहेर काही जॉब असते तितकी पण तिथं पोचू शकत नाही आम्ही.
ह्या ह्याची मागणी भरपूर आहे महिलांच्यासाठी. मला तेवढे करायची म्हणजे इच्छा आहे.
नक्कीच तुम्ही ती कराल. आम्हालाही माहिती आहे दोन तीन वर्षामध्ये तुम्ही एवढं महिलांसाठी चांगलं उपक्रम राबवले आहेत आणि महत्त्वाचा विशेष म्हणजे गावाच्या हिताचा एक फार मोठा उपक्रम, एक बेकायदेशीर चालू असणारे दारू दुकान तुम्ही बंद करून महिलांचा एक विश्वास संपादन केला आहे आणि त्याच्यामुळेच जिल्ह्यातून तुमच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. आणि गावात काय इथून पुढे काय तर अवैध धंदे सुरू होणार त्यांना काय तुम्ही सल्ला द्याल?
नाहीच करून देणार. म्हणजे असं कुणाला त्रास होत असला महिला वर्गांना तर तिथं मी करून देणारच नाही. मग तिथं मला क कशी पण ॲक्शन घ्यावी लागली तर चालेल. तिथं वाईटपणा आला काय झालं तरी चालेल.
तर आपण पाहिलं रेठरे हरणाक्ष येथील महिला सरपंच शुभांगी धनाजी बिरमुले यांनी एक मोठं पाऊल उचलून रेठरे हरणाक्ष वाळवे तालुक्यातील रेठरे हरणाक्ष येथे अवैधरित्या कित्येक वर्षापासून सुरू असणारे दारूचे दुकान त्यांनी बंद करून नागरिकांना आणि महिला भगिनींना एक दिलासा दिलेला आहे आणि समाधानकारक त्यांनी काम केलेलं आहे. असंच काम इतरही ग्रामपंचायतील महिला सरपंचांनी करावं हीच एक अपेक्षा. एम चोवीस तासासाठी मी दिलीप मोहिते, सांगली.